अजित पवार यांच्या अंत्यविधीसाठी सोलापुरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शेकडो कार्यकर्ते बारामतीकडे रवाना झाले.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा विमानापघातात मृत्यू झाल्याने सोलापुरात शोककळा पसरली आहे. सोलापुरातून शेकडो कार्यकर्ते बारामतीकडे रवाना होत आहेत. राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे कार्यकर्ते सोलापूरहून बारामतीकडे जाताना त्यांच्या डोळ्यात अश्रू होते. अजितदादांच्या मृत्यूची वार्ता ऐकताच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे नेते सुहास कदम यांच्यासह त्यांचे कार्यकर्ते सोलापुरातील मुख्य चौकात थांबून रडत होते. अजितदादासारखा नेता महाराष्ट्राला मिळणार नाही असं सांगत सुहास कदम व त्यांच्या कार्यकर्त्यांना अश्रू अनावर झाले. अजितदादांसाठी राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे कार्यकर्ते ढसाढसा रडत होते.
सकाळी आलेली बातमी ही अत्यंत वेदनादायी आहे. संपूर्ण महाराष्ट्राला झटका लावणारी बातमी आहे. महाराष्ट्राच्या विकासाच्या पटलावर जर कोणता नेता असेल तर त्याचं नाव फक्त अजितदादा आहे. अजितदादांच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्राचा खरा विकास झालेला आहे. आज सोलापूरच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरलेली आहे. अजितदादा म्हणजे एक धुरंधर, हसतमुख, चालतं बोलतं राजकारणाचं विद्यापीठ म्हणून अजितदादांची ओळख होती. अजितदादा म्हणजे एक विकासाचा वादा असणारा पक्का वादा म्हणजे अजितदादा होते. आज अजितदादांची बातमी आमच्यासारख्या सर्वसामान्याला शून्य करणारी आहे.